बसले बाई आता ग. कशी काम आवरली.
काय ग, काय चाललंय?
काय नाही बसली. तू कसं काय येणं केलं?
अगं चालले होते इथून, पण म्हणलं हिच्याकडे जरा जावा, काम होतं जरा.
होय, बस की मग.
काय चाललंय तुझं?
काय नाही बाई, निवांत बसली, आताच काम आवरलं.
हं.
म्हणलं झाडाखाली बसावं इथं गार हवेला.
आणि पोरं?
पोरं असतील ग आता, कुठं एक कुठं गेलं, एक कुठं गेलं, आता ज्याच्या त्याच्या कामाने.
हा का?
हम्म. का बरं ग, कसं काय येणं केलं एवढं?
अगं माझं एक काम आहे, करते का?
काय काम आहे तुझं?
हाय जरा पैशा पाण्याचं.
पैशा पाण्याचं?
हा.
तू आता ये, तूच दे मला एखादं 20,000 रुपये असलं तर उसनं.
असं नको म्हणू ग.
अगं नाही, माझं बी आता तारांबळ चालली या, पण काय आता.
तारामुळेच नाही बाई, आमचं म्हणजे पोराला लागत आहेत माझ्या.
हम्म.
तो म्हणला मम्मी मला कुठून तरी पाहून दे बाय पैसे. आता माझ्याकडे होते ते मी त्याला दिले आणि अजून लागत आहेत. काय करतोय काय मला तर काय कळत नाही. पण तो म्हणतोय अगं आपल्याकडे लय पैसे येणार आहेत, तुम्हाला आधी पैसे दे.
पैसे पण कशाला पैसे द्यायच्यात? माझ्याकडे नाहीत बाय पैसे बिशे काय, मी कुठलं पैसे देऊ? होतं तेवढंच आता आहे का नाही. त्या दिवशी फ्रीज घेतला आणि काल दिवाळीला टीव्ही घेतला आणि आता कुठलं पैसे, मीच मोकळी झाली आता.
हा.
ती हप्ते येतील, तूच दे 20,000 मला उसने. नाही बाय, पैसे बिशे नाहीत माझ्याकडे बाय, आणि कशाला एवढं पैसे लागते ते?
देते का मग? अगं लागत आहेत ग लेकरांचे काहीतरी असन कॉलेजचं काम बिम त्याच्या म्हणून मागतोय.
अन काय काम आहे, काय करायचंय?
आता एवढं आपल्याला काय कळत आहे बरं विचारायला. तो म्हणला आई मला 20,000 रुपये लागत आहेत. म्हणलं हा.
20,000? आणि तू माझ्याकडे 20,000 मागायला आली. काय बाया,
अगं आता असतेत ना तो आता कोंबड्या शेरड करड इकेतीस तर मग दे.
शर्ट करडे एक ते पण 20,000 एवढं नाही बायांनो, पण काय काम नेमकं आहे काय?
आता बघ मला कळत आहे वय एवढं नेमकं आता काय आहे काय नाही विचारायला. तर लेकरू पार हे झालं, म्हणलं मम्मी मला देच बरं, दे आई. हा.
परत कधी करशील?
अगं देईन ना माग, होतंय ना काम त्याचं, मग देऊ आम्ही आमचं.
मागच्या वेळेस असंच तू माझ्याकडून 10,000 काढून नेलं. मला 2 वर्ष तुझ्या मागं लागायला लागलं तेव्हा तू 10,000 माझं दिले ते, आणि आता 20,000 मागाय आली.
अगं आमची आता आमची गाय इकायची ना, मग ती इकल्यावर देऊ.
हा, गाय ऐकली हो का? पण काय काम काय तेवढं महत्वाचं काढलंय?
हा. आता काय ग कळत आहे महत्वाचं काम पाहायला लेकरू म्हणलं मग मी आले तुझ्याकडं.
बर बर, देते देते.
दे भर तेवढे.
पण 20,000 एवढं नसतील माझ्याकडं.
बघ बघ बघ, 20,000च लागत आहेत बाय मला, तर परत दुसरीकडे कुठं मागू? पोरग म्हणलं 20,000च दे मला.
दोन तीन, हे बघ आता एवढंच पैसे, 100 रुपये तरी ठेवते माझ्याजवळ. हा बघ, तुला पैसे दिले तर या 20,000 इथं.
बर बर.
चिमटा घेऊन सांगते तुला, 20,000 इथं.
हम्म.
मला किती दिवसात देणार तू 20,000?
तुला एक महिन्याभरात देते.
एक महिन्यात?
हा.
आता काय म्हणली गाई इकायची या?
अगं मग गाईला आता गिऱ्हाईक पाहायचं.
मग काय आता महिनाभर तुझी गाई इकायची का?
अगं पण आता गिऱ्हाईक लगेच लगे लगे लागणार आहे का? जर बघतो हे करतो पोरांच्या बापाला सांगते आता गिऱ्हाईक पाहायचं आणि ते इकलं का तुला गपचूप देईन, त्यांच्या देखत म्हणू नको.
हा, बर बर, तेवढं देणार नाही. आणि आता लवकर दे, महिना नाही, जेवढं लवकर होतील तेवढं लवकर पैसे दे मला.
हा. हा पण आमच्या घरच्या देखत म्हणू नको हा.
हा, नाही कोणा देखता म्हणत.
ते पोराचा आणि मला माझाच व्यवहार आहे. नाही तर ये.
नाही नाही, पोराचं यावर नाही, आणि पैसे दे आणि दे तेवढं.
हा हा दे.
चल येऊ का मग?
हो हो.
एकदा आले ना. आई, आणले का पैसे?
हा हा बाई आणले.
एवढेच?
अरे 20,000 आहेत एवढेच म्हणजे?
एवढे काय होणार आहे?
मग तुला
मला आणखीन लागत येत.
मम्मी काय हे, कशाला देते या दाद्याला पैसे एवढे?
ऐ, लय मध्ये बोलू नका, देईन कान पाणी ठेवून.
कानफडीत काय रे, कुठं जातो कुठं उधळतो काय माहिती पैसे.
तुला काय करायचं पैशाचं?
अगं मम्मी, अगं पण कशाला देते तू?
तुला काय कळतंय?
बाबाला सांगू का नाव?
अगं पण त्याला कशाला तरी लागत असते ना, म्हणून मागतोय ना तो.
हा लाग बरं आई, मग कमी पडत हे गळ्यातले दे ना.
हे अवतार बघून कशावर वाटतं तुला?
हा
अगं मम्मी मंगळसूत्र कशाला देते?
ए गबस,
अगं अगं दे,
अगं पैसे, अगं पैसे दिले तर ठीक आहे, मंगळसूत्र नाही द्यायचं.
संध्याकाळी करून देतो मी 10 तोळ्याचं. चल चल, आता बोल नका आणि इकडे आहे.
अगं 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 पण त्या, हा बरं तू घेऊन जाय, पण करतो काय तू?
तुला संध्याकाळी आणून दिलं म्हणजे बास ना सगळं, एक खटी देतो तुला मंगळसूत्र आणि ते सगळं.
हा पण तो बापा देखत काही धिंगाणा करू नको, गपचिप दे आणून.
नाही नाही,
मी सांगणार आहे बाबाला.
हे एक काम कर ना अजून,
हा
तुझं नाव सांग.
हे बांगड्या ते दे ना. अरे बाबाला बिबाला सांगितलं कान पड पुढे ना तुझं.
अरे पण मग
भांडणं नका करू, तुमचं तर कवाना नुसते भांडणच सुरू लेकरांचे.
अगं मम्मी मग कशाला दिले तू?
अरे कशाला दिलं म्हणजे मी काय येडा आहे काय मग?
अगं मोठा आहे तो, त्याला मला नाही कळत, पण त्याला काहीतरी कळत असेल, त्याला लागत आहे त्याला कशाला तरी.
मग पैसे लागायचे मला कामासाठी लागते का? आता फालतू घेतोय का मी?
देईन म्हणलाय ना तो, देईन देईन नंतर.
ते दे ना तेवढं बांगडे दे ना.
बांगडी, आता बांगडी कशाला लागती?
आता बांगड्या आता बाबांनी पाहिल्या तर,
अगं तेवढे लागते तिथं मला, तेवढे दिलं तरच माझं काम होणार आहे.
अरे पण त्याने हातात नाही पाहिले तर म्हणशील बांगड्या कुठं आहे?
काय काढून ठेवले म्हणून सांग बाबांना,
धर त्याला देते मी, कशाला लागत आहेत बघत आहे.
अगं मम्मी कशाला देते मम्मी?
मला लागत आहेत पैसे.
मी तुझं नाव बाबाला
ऐ ऐ तू
धर
सांगणार आहे.
सांगून दाखव बरं मग तुला तुझ्याकडे बघतो मी.
सांगणच मी की तू मम्मीकडून सगळं तिचे दागिने ते घेतले.
काय काय सांगशील तू? हा मम्मीला संध्याकाळीच आणून देतो मी सगळं.
काय काय म्हणू नको, ते देईन संध्याकाळपर्यंत आणून, उगा भांडणं नको लावतो आमचे.
हा लय बाबाची लाडकी जशी. हा येला समजून सांग बरं का, माझ्या मध्ये मध्ये येऊ नको.
हा तिला सांगते, पण तू काय कला म्हणजे व्हायच्या आधी घरी आणा पैसे पाणी सगळं आण, आणि येड्यावानी करू नको, नाही तर घरात आपल्या धिंगाणं होईन.
नाही नाही, सगळं आणून देतो संध्याकाळपर्यंत सगळं रेडी. नाही नाही, जाऊ का?
त्या बाबांनी जर पाहिलं ना, अगं सांगन मी काढून ठेवले आणि शेजारणीला घालायला
बाबा आला, बाबाने असं बघितलं तर?
हा जाऊ काय?
दिल्या, तू काय म्हणू नको.
आलोच मी.
हा आणि लवकर ये.
हा.
अगं मम्मी कशाला दिले ग?
अगं तुला काय कळत ते करीन ना काहीतरी, अगं शान आहे.
अय मंगल, अय मंगल, अरे इकडे रे. काय घरात घुसून काय करते कोणाला माहिती.
कमून आरड आता.
अरे गाई काय शेण पड तुम्हाला कळत नाही का रे? आकली बिकली नाही तर काय थोडेफार.
आओ आता काय दुपारचा तर दिरबळ दिवसभर चालूच असतं नाही. हा
ती पोरगी कुठं गेली? ती पोरग कुठे आहे?
पोरग गेले काहीतरी काम होतं त्याचं, येईन म्हणलं संध्याकाळपर्यंत.
अरे घरी त्याचं पाऊल आहे का बिन बिनल्यावर नुसतं हिंडत आहे बावळाटवानी ती.
आता ते काय लहान आहे का सारखं लेकरांच्या मागं किरकिर घालायला?
कुठे गेला रे दाद्या?
तो आहे ना तो मम.
काय नाही, तो गेलाय, तो म्हणला संध्याकाळपर्यंत येतो. तुम्ही राहून द्या, घेतो आम्ही आवरून.
घेतो तर आम्ही आवरून म्हणजे.
राहू दे राहू दे.
अरे मग तू घ्यायचं ना उरकून.
हा आवरितो. ती पूर्वीला म्हणलं घरात चला आपण आवरतो वर, तुम्ही आले बिन लागले शेण वडायला आणि आरडायला.
ही काय आले ते अंजली आपल्याकडे काय काम आहे तिचं?
तीच वय का बघा ते काहीतरी असन शेतातलं काही न्यायला आणायला द्यायला.
हा तुझ्याकडे आली काय ना मग बघ तिचं काय काम आहे.
हा बघा ते मी तुम्ही जाता वर मग.
नाही नाही काय काय रे अंजली,
काय ग?
पैसे कधी देते?
पैसे
महिन्याच्या वायद्यावर पैसे नेलेले 2 महिने झाले, तू पैसे कधी देते? या दात खाऊ नको असे मला. पैसे कधी देते सांग मला.
कायचे पैसे?
अहो ते लागत होते मला म्हणून आणले.
पोरांच्या शिक्षणासाठी म्हणते का नाही पाहिजे ते पैसे पोराच्या
म्हणतात.
कोणचं पोरग तो कलेक्टरच्या नोकरीला आहे?
शिक्षणासाठी.
अहो लागत होते त्याला शाळेत भरायला आणि तुम्ही नव्हते म्हणून मग मी तिच्याकडून.
अरे कुठं शाळेत जातोय त्यो?
अहो ते कॉलेजला आहे
काल बघितलं तिथं तर पिऊन पडलं या.
अरे तुला माहिती का चीन भिनल्यावर हिंडतोय त्यो?
बाहेरून पेपर. अहो नका तुम्ही लेकराला आडावाडा करीत जाऊ, मला माहिती आहे ना, मला सांगतो सारं.
अरे तू 20,000 घेतले त्यांच्याकडून, तुला अक्कल आहे का काही?
हा
मला आजची आज 20,000 पाहिजेत, मला बाकीचं सांगायचं नाही, नाही तर अख्खा गोटा मोकळा करेन. काय आग आगन बघा बघा चालत नाही.
अगं अगं देणार आहेत ना.
2 महिने झालं, महिन्यात देते म्हणली, गोड बोलून मला चुना लावून गेली.
अय तिथे
हा.
काय चाललंय काय
काय नाही, पैसे द्या माझे 20,000 टाका तुम्ही.
अजून
ते
मला सांगू नका बाकीचं काय, 20,000 द्या.
अगं अगं देते ना मी देईन.
आग आग करू नका, आग आग.
तू देशील म्हणजे कान फडक ठेवून कुठून देशील का?
ती गाय नेईल सोडून मी.
अहो मी देईन ना, तो म्हणला ना मला देईन म्हणून.
तो काय कलेक्टरच्या नोकरीला आहे काय तुला पैसे द्यायला?
अहो त्याला कॉलेजला भरायला लागत होते, तुम्ही नव्हते घरी, मग मी तिच्याकडून जाऊन आणले.
तुमचं कॉलेज होणार नाही तर तिकडे काय बी होऊ द्या, माझं 20,000 द्या, नाही तर गाय सोडून नेईल.
बरं बघा तुम्ही उद्या सकाळपर्यंत पैसे.
हा बघत नाही, आता 20,000 पाहिजेत मला.
अरे पण आता तर टाइम.
माझा नवरा मला घरात ठेवणार नाही. ती 20,000 घ्या. अशाच लोकांना मी गोड बोलून बोलून लोकांनी माझ्याकडून आज देतो उद्या देतो म्हणून पैसे काढून नेलेत. ह्या बायाला 2-3 वेळा पैसे दिले, हीच माझी चुकी झाली. महिन्यात माघारी देते म्हणली ना, अजून हिचा महिना येतोय, 2 महिने गेले तरी.
अरे पण मी काय म्हणतो, आता झालंय ना मला माहिती.
नाही नाही झालंय माहिती, म्हणजे माझा नवरा मला घरात घेत नाही, पैसे पाहिजेत.
अगं अगं मी देते ना, आमची गाय.
आग आग करूच नको, पैसे पाहिजेत, कारण सांगू नका.
बरं उद्या, बरं उद्या, बरं उद्या सकाळी देतो, उद्या सकाळी देतो.
उद्या सकाळी नाही, 5 मिनिटं बी नाही, माझं आताच्या आता मला पैसे पाहिजेत. माझा नवरा मला घरात घेत नाही, गोड बोलून पोराच्या शिक्षणासाठी पैसा घेतलाय.
बरं धर हे मोबाईल राहू दे, उद्या सकाळी तुझे पैसे आणून देतो.
मोबाईल तसलं नाही, मला पैसे पाहिजे. तुमच्या मोबाईल नेऊन काय पिटू काय? माझा नवरा त्याच्यात आहे का नाही? शांत बसेल का?
अरे पण देतो ना तुझा आता, मी देतो तुला सकाळी.
नाही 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 तर गाई नेईन सोडून मी, गाई सोडून नेईन मी,
हा देतो उद्या सकाळी. नाही उद्या सकाळी देतो.
अगं ऐक ना, अगं
गाई सोडून नेईन मी,
गाय नको सोडू. इकडे इकडे इकडे
अगं अगं
सोडू नको म्हणजे नाही नाही नाही,
इकडे एक मिनिट इकडे.
अगं
गाय सोडून नेईन. पैसे द्या माझं, माझं 20,000 द्या, अंगाला हात लावू नका माझ्या.
मी काय सांग 2 मिनिट. अरे तू जरा ऐकून तर घे ना मी काय म्हणतोय ती.
हा द्या.
अगं माझं मंगळसूत्र नाही.
मी काय म्हणतो, उद्या सकाळची पारी ना तुझे पैसे आणून देतो मी, तू जात.
पण माझा नवरा घरात घेत नाही ना, तुमची झाली मग उद्या सकाळ
अरे पण देतो ना उद्या सकाळी पारी आणून जातो, जातो आता मी देतो सकाळची पारी.
ऐक माझं माझं मंगळसूत्र नाही तर वर, आणि मग तुला पैसे मी देईन आणून.
येते परत माघारी तुमच्याकडे.
हा हा जातो.
बघ.
तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? कशाला त्या बायाचे पैसे घेतले? काय काय चाललंय घरात?
अहो मी तिला म्हणले का
ते बाबा ते
हा सांग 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 काय म्हणली? हा बोल, काय काय झाले?
ते मम्मी, मी आता मी नाही लपवू शकत.
हा सांग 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 काय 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 झाले, काय काय झाले?
ते मम्मीने ना दादाला ना तिचं मंगळसूत्र, बांगड्या ते सगळं दिलं.
येड्या जातीची काय डोक्यात लागली काय तू फारच? सोनं बी दिलं का?
हा मी नको नको म्हणलं होतं बाबा मम्मीला, पण मम्मीने ऐकलंच नाही माझं काय. Mummy sorry mummy.
अगं गप ना गप ना गप.
अरे पोरग काय करतय, तुला काय अक्कल आहे का? लोकून पैसे आणून देती.
अहो काय कर, अहो त्याला लागत आहे, तो म्हणतो मला लागत आहे, आता तुम्हाला नाही मागू शकत, नाही सगळं सांगू शकत.
राम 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 या हाय गोट गबास, काही विषय न कळू अजिबात, शांततेत राहा.
का हो सावकार, काय लय लांब येणं केलं?
राम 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 राम.
राम राम, लय लांब येणं केलंय.
काय लांब येणं? अरे 4 महिने आले, माझे 1 लाख रुपये नेले पोरांनी.
बरं, कोणी नेले तुमचे? मी आलो तुमच्या दारात?
अरे पोरांनी नेले माझ्याकडून.
आणि का हो
का?
तुमच्याकडूनच घेतले का?
हा तुमचे
माझ्याकडून 2 लाख नेलेले.
बाई, आता या पोराने तर कमालच
बघितलं का?
सांगितलं नाही काय घरी?
केली बाय.
6 लाख.
अहो आम्हाला तपासच नाही सावकार, काय आहे काय चाललंय काय नाही.
अगं बाय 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 बाय,
ते तो म्हणला माझ्या बाप
हा
मग मी म्हणलं
आई काय कानवरचे
पण तुम्ही माझ्या कानावर घालायचे राव पैसे देता, तुम्ही असे पैसे कस काय दिले?
अगं बाय, माझ्या तर डोकं दुखायला लागलंय पोराचं इतकं पाहून,
ते म्हणला माझे बाप बी आजारी, आई आजारी, लय अर्जंट लागत मला 1 लाख, आणि नाही दिले तर दवाखान्यात घ्यायना. तुम्हाला काय कारण सांगितलं?
आता एक काम करू आपण, गोठा मोकळा करू.
हो सावकार, गोट्याला काय हात लावायचे का आशीर्वाद तुमचा? तुम्ही त्याला पैसे दिले, त्याच्याकडून घे,
काय म्हणले? काय
डोकं दुखायला लागलं माझ्या यांचं ऐकून.
त्याच्याकडून घ्या पैसे.
गोट्याला काय घास?
कुठे पोऱ्या? कुठे पोऱ्या? कुठे
हा नाही नाही घास म्हणजे
पोरे नाही इथं,
कुठे गेला?
काय?
गोट्याला कसं काय हात लावता तुम्ही?
मग पैसे आहेत आमचे, ध्यानात ठेवायचं.
अहो गोठ्याला हात नका लावू, पोराने नेले कशाला नाही कशाला.
पैसे आणून द्यायचे, तुमच्या गाया परत घेऊन या.
अहो पण तात्या राहू द्या, आम्ही पाहू आधी पोराला तर विचारू द्या आम्ही पैसे कशाला घेतलेत काय घेतले, त्याचा बाप विचारीन मग आम्ही तुमचे पैसे देऊ. हे आम्हाला गाया आता विकायच्याच आहेत, तुमचं नील करून टाकू आम्ही.
तुम्ही गाय का नाही तो घोडे का नाही तर शेती का, आम्हाला काही माहित नाही. पैसे
अहो पण आता लगेच लगेच काय आम्ही खिशात घेऊन हिंडत होत का?
खिशात म्हणजे आम्ही काय खिशात घेऊन हिंडत होतो का?
मग
आम्ही काय तुमच्या घरी आलतो पैसे घेऊन?
त्याला दम काढ ना, त्याला म्हणलं बाथरूम व्यवस्थित थांब, नाही दम काढा लगे म्हणलं.
आपण तुम्ही त्याला पैसे दिलेच काय
अरे
दिले कसे?
कारण?
त्याचा बाप नसताना,
दिले म्हणजे तुमची प्रतिष्ठा चांगली म्हणून दिले.
पण त्याचा बाप सांगा नसताना तुम्ही पैसे दिलेच कसे?
तेव्हा म्हणलं ना झोपू नये, मम्मी झोपू नये, आणि एवढ्या आजारी उठता येईना म्हणला.
पोराने तर बाई आता हेच घातले.
हे सगळं तोयामुळे झालंय. झाकीत चालली ना प्रत्येक गोष्ट भामट्यावानी. हे दिवस यायची पाळी आली माहिती
आणि पैसे
तरी मम्मी बोललो.
पोरग.
आणून काय केलं तुम्हाला? तुम्हाला नाही दाखवलं का?
अहो आम्हाला पैसे, पोरग काय करतं हेच जर आम्हाला कळा ना तर.
काय करतो म्हणजे ते काय घरात राहत नाही का? तुम्ही घरात नाही
टोक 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 आला तो, आला आला, थांबा 2 मिनिटं. आता ते समोर आहे आणि तुम्ही बी समोरच येत. काय लगेच लगेच समोर समोर होईल.
कान पडत टाकीन त्याच्या, पैसे नाही म्हणले हो.
अक्षय इकडे रे,
तू इकडे माझ्याकडे पाय, कुठं गेलता तू?
काय आलं?
पैसे घेऊन कुठे गेलता तू? हा सांग, हे
मला एक सांग,
याला काय हो?
तमाशा काय चाललाय पाय आधी.
मला एक सांग, यांचे पैसे किती घेतले तो
हा
यांचे लाख रुपये, त्यांचे 2 लाख.
आणि कशाला घेतलेत?
अरे तुला काय अक्कल आहे का?
ते
आणि माझे नेलेले दागिने ते कुठे आहेत? इकडे तू. हा हा
थांब थांब, कशाला घेतलेत पैसे?
ते मला कमी वेळात जास्त पैसे कमवते होते, मी ते
अरे बाबा काय कमावले तो हे तरी सांग ना, कुठं घातलेत?
गेले ते मोबाईल मध्ये.
मोबाईल मध्ये पैसे कस काय जातील?
अरे तुला काही लाज बीज आहे का?
बघा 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 पराक्रम.
हा मोबाईल मध्ये पैसे घालायला?
काय खेळाय तू नेमकी? काय खेळला काय मोबाईलवर? काय पत्ते?
पत्ते
अरे तुला लाज
थांब
हा
देतो ना, देतो ना तुमचे
थांब,
मम्मी तरी बोललो
पैसे,
पैसे नाही, थांब.
होतं तुला देऊ नको.
तू काय म्हणला? 1 मिनिट, लाख रुपये.
बाबासाहेब
देतो ना तुमचे पैसे डाव लागले.
एक मिनिट. नाना येणे काय म्हणून आणलेले पैसे?
काय सांग.
अहो आम्ही आजारी म्हणून आणले.
हा.
ए
मग मी देणार होतो, माझ्याकडे आल्यावर लगेच पैसे देऊन टाकणार होतो सगळ्यांचे
ना ना,
आणि
कुठून येणार होतो तुझ्याकडे?
एक मिनिट एक मिनिट.
मोबाईल मध्ये.
माझे 2 लाख आणलेले.
तो तो पैसे काय म्हणून आणले होते? थांबा, पैसे काय म्हणून आणले होते?
मी खोटं बोलून आणले, पण तुमचे द्या, मी काय बुडवणार आहे का?
हा?
देणार आहे ना पैसे.
गोडा गोडा कधी देणार आहे? हा?
जिंकल्यावर देईन ना मी पैसे.
हे ना ए,
काय जिंकणार आहे तू? हा
हं?
म्हणजे दादा परत तू खेळणार का?
मोबाईलवर काय खेळा तू?
आओ आओ झालं काय काय नाही ते
काय खेळा मोबाईलवर?
एक मिनिट.
तरी विचार त्याला.
बस थोबाड फोडून टाकीन नाही तर.
बाबा काल सोकला ना बाई.
काय खेळा मोबाईलवर तू?
माझं 20,000 कधी देत आहे?
पैसे
अरे तू 2 मिनिट थांब. नाही नाही,
माझं 20,000,
पैसे आल्यावर मग दिले असते ना
काय खेळा मोबाईलवर तू?
हा?
सगळ्यांचे.
मोबाईलवर काय खेळा?
काय केला तू मोबाईलवर?
मला आपली परिस्थिती आणखीन चांगली करायची होती.
माझं 20,000,
मोबाईलवर काय खेळा तू?
अगं आमचा तमाशा तर बनवून दे, मग देते ना तो.
पत्ते खेळा मोबाईलवर.
असे
हा अरे येणे मोठं होतं का बाळ?
20,000 टाका,
हा फार
लोकांचे आज नाही
20,000 टाका,
वाटोळं केलं ना तो.
वाटत लोकांचे पैसे घ्यायला.
हा
अहो पोरग
20,000 द्या माझं, 20,000 द्या,
कसले? अरे बाई थांब ना जरा,
ए बाई, लाख खावाला इथं बोंबलं तर कुठे
20,000 द्या.
अरे
थांबा थांबा
चालले 20,000 जाऊन?
थांब जरा.
थांबा थांबा, आता सगळे शांत थांबा. माझे 2 लाख कधी देतो तू?
अहो, देतो ना, देतो ना मी.
कधी कधी
बाबा देऊन टाक.
अहो त्याच्याकडून काय अपेक्षा करताय?
कधी?
आई बापाला मागा ती काय असंच आहे.
सगळे हरलो, फक्त एवढेच नाही
नाही आता ते ना ही दावण आहे ना, दावण मोकळी करायची आपल्याला.
बाबा.
दावण मोकळीने एक एक गाय उचलून नेणार मी आता.
हो,
बाबा 10 लाख रुपये हरलोय मी.
लाज लाज नाही वाटत भाड खाऊ?
बाई,
हा
अरे तो काय सारी चव घातली न सारं, आता पार जीव द्यायला जागा नाही ठेवली.
हा हाणू नका त्याला, बोलून काय फायदा आहे? आई बापाला आकली नाही, त्या आई बापाने वळण लावली नाही ती काय बापाला आता शब्द निघतोय का तोंडात खाली बसला डोक्याला हात लावून?
काय त्यांनी उडवले का पैसे? पैसे कोणी उडवले? काय करीन त्याला चक्कर आली बिचारायला, लोकांचं कर्ज ऐकून.
काय चक्कर आली?
अरे गाबडू लयच आमचं बेकार आहे.
हे आई बी टमाटमा करत यायची तिथं पाईप काढत हळूहळू, दे 20,000 अन दे 10,000 अन दे 30,000.
अशी उलटी दिली पाहिजे ना.
हा
नाना चुकला ह्यो काळ चुकून नका देऊ इथून पुढं. हा हे भाड कमीला तरी चालेल पण काळ नका चुकून देऊ.
नाही नाही, गाया न्यायची आपण, आपण अशी तशी सोडायचीच बाई.
बरं आता मी काय म्हणतो, आमच्या पैशाची सोय काय?
आता
ना ना,
देऊ तुमचे पैसे, देऊ तुमचे पैसे आम्ही.
डोक्याला हात लावून देणार आहे का?
20,000 द्या माझं.
जा गाय घेऊन.
काय घेऊन जा.
चला गाया सोडा.
सोडा सोडा, चला मग गाया.
थांबा थांबा सावकार, ऐका एक मिनिट, एक मिनिट थांबा तुम्ही.
नाही नाही, गाय सोडायच्या.
काय नाही, नाना माणूस चांगला आहे, आज नाही उद्या कष्ट करून देणार, पण नाना याला आहे ना, याला भाड खावला माफ नका करू. हे बाकीच्या पोरांना वळण लावून येऊ.
बरं सावकार
नाही पाया नका पडू.
काय नका पडू, अजून 2 महिने सवलत.
तुम्ही जा, माई उद्याच्याला अर्धा एकर जमीन विकून तुमचे पैसे आणतो.
हा चालन, मग चालन.
हा
सगळ्याचे पैसे सगळ्याचे देतो, तुझे बी देतो.
20,000 माझं पाहिजेत मला. माझा नवरा घरात घेत नाही, माझी काय सोय लावायची या?
हिला सांगा राव समजून. तुला बी देतो,
ते ते आता आमचे बी तुझे तर
हा
तुला बी देतो.
20.
माझी सोय लावा मग तुम्ही.
अगं बाई, तुझे 20 आहेत, माझे 2 लाख आहेत, यांचे 1 लाख
पण उद्या जमीन तर विकू दे ना मला. जमीन विकल्याबरोबर लगेच देतो ना.
जमिनीला काय बापाच्या घरचं गिराईक आहे काय लगेच तिथं जमिनी विकायला?
रुपये आहेत.
अरे हे काय सावकारला देऊन टाकू जमीन.
हा चालतंय, माझं ते 20,000 द्या
मीच घेतो.
सावकार तिला 20,000
मला.
हा ठीक आहे, उद्या
हो हो
द्या, मी तुमचे
20,000ची वाजता.
चालन चालन.
2,20,000 तुम्हाला देतो.
मी तुम्हाला एक देतो, 1 लाख देतो. ते अंजलीचे 20 आहेत ना, तिला 20 देतो. आणि उद्याच्याला येताना 7/12चा उतारा ती सगळं घेऊन या.
नाही देतो,
एक मिनिट ऐका ना
हो
खरेदी करून देतो.
सावकार, ऐका. काय होतं, माणूस चांगला आहे, त्याच्या पोटी गाबडा असेल, विचित्र निवाड आहे, ते जाऊन द्या.
हा
पण आता काय होतं, त्याच्या इज्जतीला हात नाही घालाय, नाही तर ते रातोरात मरून जाईल माणूस.
8-10 सवलत द्या, जाऊ द्या.
तुम्हाला माहिती आहे ना?
याला भाड खावला गावात जर कोणी चप्पल जरी दिली फुकाट घालाल तरी याचं मुस्काट ठेशी.
याला लाजच नाही याला, आणि मला म्हणतो याला लागत आहे.
त्याला उठता बसताय ना असे ठोके द्या ना तुम्ही.
अहो तात्या मला म्हणला मला कॉलेजला लागत आहेत पैसे, त्या बायाचे 20,000 घेऊन आले, तुमचे तर घेतलेले माहित सुद्धा नाहीत आम्हाला. आणि ते तर आहे माझ्या बांगड्या आणि गळ्यातलं घेऊन गेलाय.
अक्कल ठेव, अक्कल ठेव. ही बहीण आली ना, लग्नाला आली ना.
एका रात्री श्रीमंत व्हायचं का तुला? होय?
आणि पोरगे मला सांगत होते पण मी काय ऐकलं नाही, पण हे लयच गायबानं पोरग फायदा झालं.
एक मिनिट, एक मिनिट मागे सर. तुला एका रात्री श्रीमंत व्हायचं? कशी असते मोबाईलवर गेम दाखव इकडे.
अहो नाही कळत ना आता.
इकडे इकडे भाई बाकुळी आणि जीवन नाही तुला इकडे.
जाऊन दे, राहून दे आता, राहून दे, मी त्याला समजून सांगते. तो पार आता मथुरा पाण्यात घातली आमची.
बाड खाऊ बाप बाप हात ठेवून दिली का होय? हा? परत याचा मोबाईल घ्या इसकून आणि इकडे तो मोबाईल, मोबाईल आण इकडं,
दाखवते मोबाईलला काय केलं तो, काय खेळला मोबाईल मध्ये.
नाही, डिलीट झाली, डिलीट केली मी ती गेम.
मोबाईल आण. नाही दे
घे घे इकडे मोबाईल घे, घे पोरी, घे इकडे माझ्याकडे.
सर बाजू इकडे. कोड नंबर सांग, कोड नंबर सांग.
काय?
हा हा ठेवा खिशात.
हा उघड.
आणि परत जर तुम्ही घरातलं कोणी मोबाईल दिला याला आमची इतकं वाईट नाही. हा,
बरं जा सावकार, तुमचे पैसे.
नाना, तुमच्या शब्दाला किंमत देऊन आम्ही माघारी जातो.
धन्यवाद.
आम्हाला आता हे समजून घ्या
आणि अशी कोणीही
आणि असे पैसे
आणि एका रात्री
त्या ऑनलाईन रमी खेळू नका
घालू नका.
श्रीमंत व्हायचं आशा करू नका.
आणि एका रात्री श्रीमंत व्हायची आशा पण करू नका. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर 100% आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि सगळ्यात महत्वाचं, घंटी वाजवायला विसरू नका.
धन्यवाद.